Geo Marathi, ते धडक ते धडक.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
देवांग कोष्टी समाजाचे ज्येष्ठ नेते आणि विटा बँकेचे उपाध्यक्ष माननीय उत्तम बापू चोथे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय प्रकाश बापू कदम खेराडकर, माननीय आशिष भैया शहा, माननीय अमित भैया शहा, माननीय पंकज भैया दबडे, माननीय शैलेश रसाळ, माननीय सुनील बापू मेटकरी आणि माननीय विकास शिंदे.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. S S communication आणि सर्व्हिसेसद्वारा संचलित असणारे the mobile space घेऊन येत आहेत दसरा आणि दिवाळीनिमित्त धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. तसेच नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांच्या स्मार्ट अँड्रॉइड टीव्ही खरेदीवर होम थिएटर मिळवा एकदम फ्री. एवढेच नव्हे तर ब्रँडेड मोबाईल एक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीने मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. त्वरा करा, धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता संगम मेडिकल समोर, मायणी रोड, विटा.
ऐन निवडणुकीपूर्वी खानापूर मतदारसंघातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा ढवळून निघालंय. आटपाडी येथून ब्रह्मानंद शेठ पडळकर आणि राजेंद्र अण्णा इच्छुक असताना नव्या नेत्याने जोरदार एंट्री केली आहे. युवा नेते संभाजी शेठ पाटील यांनी आटपाडी येथे जोरदार शक्तीप्रदर्शन करून वातावरण टाईट केलंय. संभाजी शेठ पाटील यांच्या सहकाऱ्यांनी आटपाडीत मोठा मित्रमेळावा घेऊन आमदारकीची जोरदार सलामी दिली आहे. तर या मेळाव्यात संभाजी शेठ पाटील यांनी आपण आमदारकी लढवणार असल्याचे सांगत विरोधकांना थेट आव्हान दिलंय.
गेल्या दोन वर्षांपासून सातत्याने चर्चेत असणारे आणि सामाजिक कार्याच्या माध्यमातून लोकांच्या संपर्कात असणाऱ्या युवा नेते संभाजी शेठ पाटील यांनी आगामी निवडणूक लढवण्याची घोषणा करत मतदारसंघाच्या राजकारणात शड्डू ठोकला आहे. त्यानुसार आटपाडी येथे मित्रपरिवाराचा मेळावा घेऊन संभाजी शेठ पाटील यांनी विरोधकांना आव्हान दिले आहे. खानापूर आटपाडी मतदारसंघात सध्या अनेक उमेदवार इच्छुक असून आटपाडी तालुक्यातून ब्रह्मानंद शेठ पडळकर, राजेंद्र अण्णा देशमुख यांनी आमदारकी लढवण्यासाठी जोरदार कंबर कसली आहे. अशातच युवा नेते संभाजी शेठ पाटील यांनी देखील आगामी निवडणुकीसाठी जोरदार शड्डू ठोकला असून आटपाडी येथे मित्रपरिवाराचा मेळावा घेऊन राजकीय आखाड्यात जोरदार सलामी दिली आहे. या मेळाव्यात संभाजी शेठ पाटील यांनी आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण जोरदार तयारी केली असून ही निवडणूक ताकदीने लढवण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे खानापूर आटपाडी मतदारसंघातील राजकीय पटलावर नवनवीन ट्विस्ट निर्माण होताना दिसून येत आहेत. संभाजी शेठ पाटील देखील गेल्या तीन वर्षांपासून सामाजिक उपक्रम राबवून चर्चेत राहिले असल्याने आगामी निवडणुकीसाठी त्यांनी देखील जोरदार तयारी केली आहे. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांना संभाजी शेठ पाटील तगडे आव्हान देताना दिसून येत आहेत.
ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे one B H K flat केवळ पंधरा पॉईंट नव्याण्णव लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर प्रोजेक्ट, ऐंशी टक्के लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता: रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.